तत्व म्हणजे अनुभव तत्व आहे. आणि हे प्रेम तत्व ज्या वेळेस मनुष्याला कळत आहे त्या वेळेसच आपल्याला आनंदाची आरती म्हणायचा अधिकार आहे. मायबाप, आनंदाची आरती आम्ही म्हणतोय एक, करतोय एक. तसं नदीला पूर यावा तसं गुरु महाराजांच्या समोर गेली आणि गुरु महाराजांच्या चरणाशी प्रणिपात घालून एक रूप झाली असं इथं वर्णन सांगायला लागले.
किंवा कमळनी पाहुनी भ्रमर सेवावया मकरंद थोर रुजी घालावया तत्पर जातो शीघ्र काळी तैसा हो.
हा, अहो एखादा भ्रमर आहे, भुंगीर किडा आहे, कमळणीचा स्वाद घेण्यासाठी एक रूप होतंय. किंवा सोप्या भाषेत अनेक सांगतोय की मवळाची ही मधमाशी आहे आणि ते मध चाकण्यासाठी त्या पोळीकडं धाव घेते. तशा पद्धतीचा रानूबाईंनी गुरु महाराजांचं दर्शन घेण्यासाठी धाव घेतली असं इथं वर्णन करून सांगायला लागले म्हणतात.
गडबड गडबड रानूबाई बोले काय कारण राशीशी आठविले कृपामृताचे वर्षाव केले सद्गुरु स्वामी दातारे.
हा, अहो म्हणजे महाराज आता रानूबाईंनी प्रणिपात केला, साष्टांग दंडवत घातला. गुरु महाराजांना विचारले, महाराज तुम्ही आम्हाला सांगावा वाट लावलात, माणूस बेजार केलेला आहात, बोळाही बेजार केला, तुम्ही टेळकीला वाट लावलात, एवढा घाई घाई या म्हणून आम्हाला हा सांगावा आलेला आहे आणि काय निमित्त आहे मला बोलावण्याचं, काय काम केलं, त्याला काय हेतू आहे महाराज, अशी ती रानूबाई असणारी गुरु महाराजांना विचारू लागली. आणि महाराज पुढे काय बोलायला लागले?
प्रश्न ऐकुनी रानूबाईचा बोल निघाला श्री गुरुचा.
हा
आम्ही बोलिले तुम नेम सप्त्याचा तो तो केव्हा आहे हो तुझे मनी.
चाप अहो महाराज, मग आता हे विचारल्यानंतर भक्तालाच सांगलं पाहिजे महाराज. सप्त्याचा नेम गुरु महाराज सांगायला लागलेत की आपल्याला आता सप्ताह करायचंय, तुमच्या मनामध्ये काय सांगा. सप्त्याला महाराज दिंडीला परमार्थ करायला माणसं महाराज कसे पाहिजे, मनामध्ये शंका कुशंका, पाठीमाग काम, संसाराचं काम हे कसंही नसावं महाराज. उगा दिंडीला चालल्या इथूनच मुलाला फोन लावला, बापू बैलाला पाणी पाजवलं की नाही, या दिंडीला जाण्याचा काय अर्थच नाही. धड देवळात पायतनात आहे. तसं करून यायचं असेल तर यायचंच नाही बरं का. सात दिवस महाराज गुरु महाराजापाशी बापूजी पाटील, आमचे बाबा जगमित्र बाबा, आमचे आमचे शामराव पाटील, किनीचे दिगंबर पाटील, भटाचे दिग देवराव पाटील गुरु महाराजापाशी बसलेले आहेत गाडेपुऱ्यामध्ये.
इथं बसल्यानंतर पूर आलेला आहे, तिथं बापूजी पाटलाचा कडव्याचा ढग वाहून जात आहे, तरी चिंता नाही महाराज. भक्त निज भक्त त्यालाच म्हणतात. म्हणून काय सहाय महाराज, काय तुमचं सांगण्याचं काय कर्तव्य आहे सांगा आम्हाला, काय आज्ञा आहे, तुम्ही कशासाठी आम्हाला बोलावलात? अशी रानूबाई या ठिकाणी बोलायला लागली महाराज.
आम्हासी बोलती येथील लोक, चातुर्मास करावा निश्चयपूर्वक हो. तुझे वचनी गुंतलो ठराविक, म्हणून बोलाविले तुझ लागे.
गुरु महाराज सांगायला लागले, रानूबाई आम्हाला इथले लोक सांगायला लागलेत की चातुर्मास इथं करावा, सप्ताह इथं करावा, अशा पद्धतीनं बोलतात, पण तुमच्या वचनामध्ये आम्ही गुंतलो. तुम्ही म्हणल्या होता पाठीमागं आम्हाला सप्ताह करायचे महाराज म्हणून, आणि तुमचा म्हणणं काय, तुमचे विचार काय आहेत हे तुम्ही आम्हाला सांगावं. या हेतून महाराज आता रानूबाईला बोलायला लागले आणि पुढे काय म्हणतात,
मध्येच जरी होईल तुझा नेमा, टाळावा तरी मग होईल वायाची कर्मा.
हा अंतकरण
दुखवेल तुझे अंतर्वर्म, या लागी निश्चित करी आता.
हे बघा म्हणजे मदत जर आम्ही काही करायला गेलो महाराज, एखाद्या व्यक्तीला गुरु महाराजांनी शब्द दिला ना, शब्द पूर्ण करायचा बरं का. गुरु महाराजांनी एखाद्या महाराजानं एखाद्या साधूला महापूजा तुम्हाला टाकतो म्हणून दिवस दिला तर महाराज तो साधू त्या व्यक्तीच्या तर गरीब राहो, रंक राहो, दीन राहो, दुबळा राहो, तिथंच गेला पाहिजे महाराज. एखाद्या खासदारानं फोन लावला आणि महाराज या महापूजेला म्हणलं, काही कामाचं नव्ह, महाराजही कामाचं नव्ह आणि ते नेमही काही कामाचा नव्ह, ते शब्दही काही कामाचा नव्ह. म्हणून गुरु महाराज सांगतात रानूबाईला, बाई आम्ही जर मधातच हे जर काढलं तुला विचारण्याशी जर या ठिकाणी सप्ताह उभा केला, तुला तर आम्ही शब्द दिला होता, तुझं अंतकरण दुखावल. आणि अंतकरण दुखावणं म्हणजे भगवंताला दुखवण्याचं आहे. कसं आहे, आपण रोजही म्हणता जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे. मग तुझ्यातला जो भगवंताचा अंश आहे, माझ्यातला जो भगवंताचा अंश आहे, तुला जर दुखावलं तर भगवंताला दुखवल्या एवढं आम्हाला पातक लागते. अगोदर आम्ही तुला विचारायचे हे आमचं आद्य कर्तव्य आहे, म्हणून तुझं मत काय, विचार काय आम्हाला तू सांग. अशा पद्धतीचं गुरु महाराज या ठिकाणी रानूबाईला विचारायला लागले महाराज.
येरू बोलली सद्गुरु कैवल्यदानी, सुगी नंतर मास फाल्गुने करावा सप्ताह ऐसे आमचे मनी निर्धार झाला असे के.
बरं, मग आता रानूबाई सांगायला लागलेले आहे, महाराज आमचा असा निर्धार झालाय की सप्ताह कुठं करा, फाल्गुन महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये बरं का. येरी सुगी नाही सप्ताह करायचा सात दिवस. त्या काळामध्ये महाराज कन्याच फार महत्वाच्या होत्या, टाळक्याच्या, वराड्याच्या, ज्वारीच्या, तेच महत्वाचं होतं. आज सप्ताह करावं, गुरुभक्त घरला यावं, त्याला खायला अन्न पाहिजे.
मग सर्व विचार केला पाहिजे ना. मग रानूबाई सांगायला लागल्या, महाराज आमचा असा नियम झालाय की फाल्गुन महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्यात शिमगा पाडव्याच्या मधात आम्ही सप्ताह करावं असा आमचा नियम ठरलेला आहे, असं गुरु महाराजांना सांगू लागले म्हणतात.
आनंद झाला हे शब्द ऐकुनी, गावचे लोक डोलविती माना.
हा
बहुदूर आहे मास फाल्गुन, आमचे कार्य सिद्ध होये.
अहो म्हणजे महाराज आता फाल्गुन महिना आतापासून हे चर्चा कवाचे पावसाळ्यामध्ये बरं का, हे चर्चा महाराज केव्हाचे करू लागले, पावसाळ्यामधली गोष्ट आहे. येरी म्हणे फाल्गुन मास फार दूर आहे, म्हणजे शिमगा पाडवा तिथून फार लांबचा आहे. मग तोपर्यंत आमचा नियम आमचा सप्ताह होऊन जाते, याच्यात कोणाला विक्षेप येणार नाही, अडचण येणार नाही. मग आमचा काय सप्ताह करायला काय हरकत नाही असं या ठिकाणी बोलायला लागले महाराज.
रोगी यासी जो का आवडत, तोची सांगितला वैधे पदार्थ.
पदार्थ
भक्षण करावया लागी निश्चित, औषधी दिदली असे की.
मग महाराज एखादा रोगी माणूस आहे, रोगी माणसाला औषध सापडणार नाही, पण गमत अशी आहे की एखादा वैद्य आला आणि त्या वैद्यानं ते औषध अचूकपणानं त्या व्यक्तीला सांगितलं आणि त्यानं तो औषध खाल्लं तर रोगियाचा रोग बरा होणार ना. तसं तेवढा त्या रोगियाला आनंद वाटते तेवढाच आनंद महाराज आता या लोकांना वाटलेला आहे. का वाटला? यांच्या मनामध्ये हा सप्ताह करायचा होता, पण अडचण त्या रानूबाईंची होती. रानूबाईने हे अडचण दूर केली म्हणतात. मग आता यायला आनंद वाटू लागला आणि पुढं काय म्हणतात
किंवा व्यापार करीती उदिमा, धन संशया लागी बहु घेती श्रम हो.
बरं.
तो अकस्मात सापडला त्यासी कल्पद्रुम, धन संशया काय कमी हो.
अहो महाराज आता अकस्मात एखाद्याला अडचण आहे पैशाची, पण आता व्यापारी आहे, व्यापाऱ्याला पैशाची अडचण आहे व्यापार करण्यासाठी, पण त्याला काय झालं, अचानक धन गवसलं, मग त्याला किती आनंद होईल महाराज. धन सापडल्यावर महाराज त्याला काही अडचणच नाही ना, कापूस घेईल, सोयाबीन घेईल, काहीतरी व्यापार करीलच ना. तसं एखाद्या व्यापाऱ्याला धन गवसते, पैशाची अडचण आहे, त्याला पैसा आहे. अलीकडचा आणि एक दृष्टांत सांगतो, आंधळा माणूस आहे आणि आंधळ्या माणसाला महाराज भगवंतानं डोळे दिले, त्याला किती आनंद होईल. एखाद्याचे हात गेले असतील, हात नाही त्याला हात दिले भगवंतानं, त्याला किती आनंद होईल. पाय नाही त्याला पाय दिले, त्याला किती आनंद होईल. तेवढाच आनंद असणारा महाराज या मंडळीला झाला असं बोलायला लागले.
भूक लागली अति निकट, म्हणून तळमळी करीती गोगाट.
हा
तो सापडला एक अवचिट्ट, घट्ट दुग्धाचा तया लागे.
अहो एखाद्या व्यक्तीला भूक लागली आणि भूकसाठी त्यानं तळमळ तळमळ करायला लागलेलं आहे.
जवळ तर काहीच नाही खायला अन्न, पण योगायोग असा आहे की जवळच एखादा दुधाचा घडा त्याला जवळ दिसला किंवा सापडला दूध, मग त्याला किती आनंद होईल बरं का. आता तुम्ही आता पदयात्रेला चाललात, पण पुढे जाता जाता माळामध्ये म्हणा अचानक तुम्हाला तहान लागली आणि पाठीमागं पुढं तुम्हाला काही दिसना गेलं, पण योगायोग एखाद्या जागी जर विहीर किंवा बोर तुम्हाला पाण्याचा दिसला तर आनंद किती वाटेल. तेवढा आनंद या ठिकाणी या व्यक्तींना वाटला असं या ठिकाणी सांगायला लागले महाराज.
ऐसे झाले सांगवीचे लोका, त्याचे मनी जी होती आवाका, तीच सांगितली रानूबाईने, लोका बहु आवडले ते वेळे.
बरं, अशा पद्धतीचं त्या सांगीच्या लोकांना, लोंढे सांगीच्या लोकांना ही आनंदाची गोष्ट वाटली महाराज. रानूबाईला सांगितलं होतं ते परिपूर्ण झालेलं आहे महाराज. असा थोर आनंद झाला म्हणतात त्या लोकांना. त्यांच्या मनामध्ये जी इच्छा होती महाराज ती इच्छा परिपूर्ण होण्याची वेळ आलेली आहे असं इथं बोलायला लागले महाराज.
कर जोडणी उभे राहिले लोका, श्रीरामा पुढे वानर दळ शोभे, तेवी वेष्टोनी गुरुराजा स्वयंभे हेत पुरवावा मुचाके.
हा, मग आता हात जोडून उभं टाकलेले आहे. जसं काय रामायणामध्ये रामचंद्र भगवंताच्या भोवताली महाराज आता नळ आहे, नीळ आहे, जांबुवंत आहे, हनुमंत आहे, अंगद आहे, वाली आहे, सुग्रीव आहे, सर्वच आता वानर सेना, अठरा पद्मसेना भोवताल बसलेली आहे महाराज रामायणामधली. तशीच सेना म्हणजे भक्त मंडळीची आमची सेना गुरु महाराजांच्या भोवताल बसलेली आहे महाराज. सांगा आता रानूबाईचा प्रश्न आता सुटला, आता तुमचा मत काय, तुमचा विचार काय, आता विचारायला लागले आणि सभोवताली ही भक्त मंडळी बसली असं वर्णन सांगायला लागले महाराज.
वारंवार करीती नमस्कार, आम्ही तौपदीचे दास किंकर, या लागी प्रसन्न होऊनी सत्वर द्यावा हा वर गुरुराया.
हा गुरुराया महाराज, हा आम्ही कसे आहात किंकर आहात, तुमच्या पायांचे किंकर आहोत, पायांचे चरणांचे किंकर आहोत. आम्हाला वारंवार आता काय वर द्या म्हणतात. वर द्या म्हणजे त्याला काय धनसंपत्ती मागायची होती नाही, हा तो वर नाही, फक्त नाम चिंतन घेण्याचा हा वर द्या, सप्ताह लावण्याचा द्या माय बापू. हा वर असा द्या की ही आज्ञा अशी द्या की सदैव मुखातून आमच्या भगवंताचं नाम चिंतन घडावं असं पुढे बोलायला लागले महाराज.
जैसी इच्छा असेल मानसी, तीच दर्शवावी आम्हा रंकासी, पावन करावे निज दासासी, विलंब न करावा आता हो.
हा जशी इच्छा असेल तसं तुम्ही आम्हाला पावन करा म्हणतात. निज दासाला भगवंत जसं काय पावन करतात ना त्या पद्धतीचं महाराज तुम्ही आम्हाला वरदान देऊन पावन करा. जसं भगवंतानी निज भक्ताला महाराज या ठिकाणी पावन केलं. पावन कुणाला केलेलं आहे महाराज?
हा महासती अनुसया माय अनुसा माईला पावन केलेलं आहे महाराज. अलर्कानं त्याचं स्वतः वैयक्तिक मागलेलं आहे मागणं महाराज. रुचिक ऋषीनं महाराज त्याचं त्याला मागणं मागलं. सहस्त्रार्जुनानं हजार हाताचं मागणं त्याचं त्याला मागणं मागलेलं आहे. फक्त मागलंच नाही महाराज, तीन व्यक्तीने, तीन व्यक्ती म्हणजे कोण? एक दलादन स्वामीनी, दुसरं अलर्क राजाने आणि तिसरं महासती अनुसया माईने भगवंताला काहीच मागलं नाही. भगवंताला अनुसया मातेने एकच मागितलं, देवा मला एकच मागणं आहे की माझं बाळ व्हावं आणि तुम्ही आमच्या घरी यावं, एवढीच माझी इच्छा आहे, हेच मागणं मागतोय मी तुम्हाला. मग देवाकडे काय मागायचे महाराज, हे विचार करून मागलं पाहिजे आपल्याला. नेमकं हा प्रपंचाचं मागणं हे नास्तिक आहे, एक दिवशी नाश पावणार आहे, संपणार आहे. पण परमार्थाचं मागणं देवाकडे एक दिवस तुमच्या सोबत येणार ही शिदोरी आहे. आणि असं मागायचं की देवाला जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भगवंताला आपलं नाव इथलं संपणार नाही, असं देवाला मागणं मागायचंय. प्रपंचाचं असं नास्तिक मागणं मागायचं नाही. धन दे, संपत्ती दे, घर दे, फ्लॅट दे, विमान दे, बिल्डिंग दे, असले हे नास्तिक गोष्टी आहेत. संसार म्हणजे महापूर माझी जळचेऱ्या पार, डंक मारती महाविकार काळ सर्पे करोनिया. आणि आपण दररोज म्हणता संसार म्हणजे संसार सागर दुस्तार भ्रांती मायापूर कैसा उतरू मी पहिले तीर, चिंता पडली फार देवा तू येईबा. म्हणून आम्हाला हा संसाराचं मागणं नकोय, असं मागणं द्या भगवंता की तुमच्या पायाशी लीन व्हावं. आणि जैसा होता तैसा झाला हाची परोपकार. जिथला भगवंत हा अंश आहे त्याच्याच चरणाला जाऊन बसला पाहिजे, असला मला मागणं द्या. असं या ठिकाणी आता गुरु महाराजांना मंडळी बोलायला लागली म्हणतात.
पाहुनी सकळाचा अंतर्वर्मा, उत्तर करती सद्गुरु सप्रेमा. करावा तुम्ही आपुला नेम जोका चातुर मासाचा.
मग मारून महाराज बोलायला लागलेले आहेत. आता एक मुहूर्त बघला तुम्ही, आता नेम आता चातुर्मासाचा करावं. गुरु महाराज बोलायला लागलेले आहेत. त्या मंडळींचं समाधान केलं महाराजांनी. आणि पुढं काय करायला लागतात,
पट्टी केली गावचे लोकात, लहान थोर मिळून सकळी का. जैशी योग्यता जयाची तेथे तैशीची वर्गणी लाविले.
मग गावामध्ये आता पट्टीला सुरुवात झालेली आहे. पट्टीला सुरुवात झाल्यानंतर ज्याची परिस्थिती जशी हलाखीची आहे तशा पद्धतीनं पट्टी दिली महाराज. श्रीमंत असेल, घरंदाज, तर त्यांनी त्यांच्याच आवाक्यानं दिलेली आहे. दिन दुबळा असेल, रोजाना जाणारा व्यक्ती असेल तर त्याच्याच योग्यतेनं दिलेली आहे पट्टी. गावामध्ये वर्गणीला सुरुवात झाली, पट्टीला सुरुवात झाली, चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे मायबापो. अशा पद्धतीचं गुरु महाराजांच्या सांगाव्यानुसार त्यांच्या इच्छेनुसार हा प्रसंग आता पार पडत आहे म्हणतात.
जे कोणी होते दुर्बळ, पाहुनी लाविती शक्तीचे बळ.
हा
कनिष्ठ पक्षी अति प्रबळ, तैसेची त्यांना लाविता ते.
अहो एखादा जे कोणी असेल ना दुर्बळ, दुर्बळ म्हणजे ज्याच्याकडे पैसा नाही, संपत्ती नाही, पैसा नाही म्हणून खचायचं नाही बरं का. पैसा देणारा तुम्हाला चार लाख आज दिंडीला देते, माझ्यासारखा येते, पैसे देते, निघून जाते महाराज. त्याच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ तिथं जे आचार्य आहेत ना, करून खाऊ घालणारे श्रेष्ठ आहेत बरं का. हे महान आहेत. एखादा व्यक्ती येते, पैसे देते, निघून जाते, त्या देण्याला मतलब नाही, करून खाऊ घालण्याला हा मतलब आहे महाराज. मग जे दुर्बळ लोक आहेत त्या दुर्बळ लोकांनी काय केलं, आपल्याकडे पैसा नाही ना पट्टी द्यायला, पट्टी द्यायला त्याला काय करायचं, आपली शक्ती लावायची. शक्ती काय लावायची, इस्ताऱ्या काढायच्या, ढिपल्या फोडायच्या येतात, भांडे उचलून लागायचं आहे महाराज. आता आपल्या एवढ्या सप्त्यामध्ये एवढ्या दिंडीमध्ये काय काम लागत नाही? लागतंय ना महाराज, लागतंय. पण महाराज काही काही लोकांचे विचार वेगळे राहतात. एका मिनिटासाठी म्हणून सांगतो, चार्जिंग करण्यासाठी बरं का. एक कंजूस माणूस होता, कंजूस, कधीच पट्टी रुपया द्यायचं नाही, भंडाऱ्याला द्यायचं नाही, दिंडीला द्यायचं नाही, काहीच करायचं नाही महाराज. त्याच्या घरो लोक जायचं घरला, घरला गेल्यानंतर महाराज म्हणजे आता तुम्ही पट्टी द्या. बाबा म्हणला मयाकडे तर पट्टी नाही. त्या लोकांना माहित आहे कंजूस माणूस आहे, एक रुपया देणार. मग काय देता म्हणला, काय नाही मया तर तुरी हाता म्हणला बा, तुरी तेवढ्या देतो म्हणे. चालक माणसं राहतात पट्टी मागणारे लोक, म्हणजे याच्या तुरी घेऊता म्हणे, त्याचे पैसे करून भंडाऱ्याला लावत म्हणे. ठीक आहे तुरीच द्या म्हणले. पुन्हा आठ दिवसाला मागाय गेले, तुरी देता की म्हणले. तुरी कवा म्हणलो हो म्हणजे तुम्हाला कामाला येईल मी दोरी म्हणून म्हणलो म्हणले, दोरी देतो की म्हणले. आणि लोक म्हणले बा दोरी कशाला बांधायला येईल म्हणजे, दोरीच सही आहे म्हणजे तुमच्या मनानं दोरी द्यावा. याला म्हणजे काय चार पाच किलो सुंबाची दोरी येईल तेवढे सत्य आहे. आठ दिवसाला पुन्हा गेलं, महाराज ते दोरी तरी द्या की पट्ट्याला. दोरी कवा म्हणलो मी एरी म्हणलो म्हणले तुम्हाला, एरीच म्हणलो की म्हणले. तसं राहू नये माणूस बरं का. हा आपण.